चोरीचे सोने विक्री करण्यासाठी आलेल्या चार आरोपींना मनमाड पोलिसांनी कारवाई करत अटक केली असून त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे, पाच तोळे सोने, रोख रक्कम एक हजार रुपये, तीन मोबाईल आणि घरफोडीसाठी वापरण्यात येणारी हत्यारे ताब्यात घेतल्याने सर्वत्र पोलीस प्रशासनाचे कौतुक होत आहे. काही संशयित इसम विनापरवाना पिस्तुले व जिवंत काडतुसेंसह चोरीचे सोने घेऊन व ते विक्री करण्याच्या उद्देशाने मनमाड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराजा लॉज येथे येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना प्राप्त झाली. पोलीस निरीक्षक विजयकर यांच्या पथकाने ठरलेल्या ठिकाणी सापळा रचला. महाराजा लॉज येथे चार व्यक्ती बॅग घेऊन आले असता त्यांनी तात्काळ त्यांच्यावर झडप घालून रोशन बाळनाथ पगारे, वय वर्ष चोवीस, राहणार अश्विन नगर मनमाड, मूळ राहणार दत्ताचे शिंगवे, तालुका चांदवड, अमन हिरालाल वर्मा, वयवर्ष पन्नास, राहणार अंधेरी गुलमोहर कास रोड नंबर सात, समतानगर, अंधेरी वेस्ट, मुंबई, सोमनाथ हरिश्चंद्र त्रिभुवन, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार जाधव संकुल, अंबड लिंक रोड, नाशिक, हल्ली राहणार भिवंडी या तिघांना ताब्यात घेतले तर पोलीस असल्याचा संशय असल्याने त्यातील एक आरोपी श्रवण पोपट भालेराव, वयवर्ष चोवीस, राहणार जनार्दन नगर, नांदूर नाका, नाशिक याने पोलिसांना जोराचा धक्का देऊन पळून जाण्यासाठी बाल्कनीतून खाली उडी मारल्याने त्याचा उजवा पाय तुटला गेला तर डाव्या पायाचा गुडघा क्रॅक झाला. त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे एक गावठी बनावटीचा कट्टा व जिवंत तीन काडतुसे, पाच तोळे सोन्याचे दागिने, तीन मोबाईल, एक हजार रुपये रोख रक्कम, घरफोडीचे हत्यार असा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यातील आरोपी श्रावण भालेराव याची पोलिसांनी चौकशी केली असता मोटरसायकल, मोबाईल चोरी व घरफोडी करणारा असून त्याने अमन हिरालाल वर्मा याने भिवंडी येथील धामकर नाका ते कल्याण या दरम्यान घरफोडी करून चोरून आणलेले सोने विकण्यासाठी व घरफोडी चोरी करण्यासाठी मनमाड शहरात आले होते असे पोलीस प्रशासनाला सांगितले. या प्रकरणातील सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यातील दुखापत झालेल्या आरोपीस मालेगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारणतः बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत आमच्या डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिकवरून रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली. सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी बीचा स्टाफ आणि पोलीस हवालदार सानप असे रवाना झाले. दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते. रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघापैकी ते एकाला त्यांना पोलिसांचे पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण ज्याच्याने श्रावण पोपट भालेराव राहणार जनार्दन नगर नांदूर नाका नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतल्या आणि खाली आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन पोलीस स्टेशनला आले. दोन पंचासमक्ष समोर सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार अंधेरी आणि असे जे हे दोघं जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत धामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरफोडी केलेली. त्यांच्या घरफोडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच तोळं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते. तर त्यांच्या सामानात झडती घेतली असता त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसे आणि जे मिळून आलेलं पिवळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट कीसारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरफोडीचे हत्यार, तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपये अशी एक रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला. त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता, जो पडला त्याच्यात पायाला गंभीर दुखापत झाली, त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आले. सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं. त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना माननीय न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. तपास चालू आहे.
सर, याच्यामध्ये अं, हे व्यक्ती अं, सोनं कोणाला विकणार होते याचा काही तपास लागला?
नाही, ते फक्त जस्ट रूम बुक करत होते. रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं, त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचा तपासात शोध लावण्याचा प्रयत्न करतो. नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं ते तपासात निष्पन्न होईल.
ओके.
मनमाड शहरात रेल्वेचे मोठे जंक्शन स्थानक आहे. तसेच शहरातून जाणारा इंदूर पुणे राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे नेहमी शहरात बाहेरच्या प्रवाशांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. या गर्दीचा फायदा घेऊन अनेक सराईत गुन्हेगार लपण्यासाठी मनमाड शहरच निवड करतात. यामुळे अनोळखी अथवा संकेत इसम दिसल्यास पोलीस प्रशासनाला त्वरित कळवावे असे आवाहन वेळोवेळी करण्यात आले आहे.